प्रथम सर्वांना नमस्कार तथा रामकृष्ण हरी. आज तुकाराम बीज निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. अखंड विठ्ठल नामात बुडालेले सतराव्या शतकातील सामाजिक प्रबोधनाचे मुहूर्तमेढ रोवणारे निर्भीड कवी, वारकरी संत, भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचं जिवंत उदाहरण म्हणजे संत तुकाराम महाराज. ज्ञानेश्वरांनी पहिल्या प्रथम ओवी आणि अभंग यांच्या सुईदोऱ्याने हरिभक्तीचं विशाल सुंदर वस्त्र विणलं. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झाला शे कळस, अशा थोर महात्म्याचे महती गाताना म्हटलेलंच आहे, अनुरेणू या थोकडा, तुका आकाशा एवढा. हजारो वर्षाच्या वैदिक गुलामगिरीला सुरुंग लावणारे संत तुकाराम महाराज, धर्म, भाषा आणि तत्वज्ञानाचे महान भाष्यकार संत तुकाराम महाराज, विषमता, अज्ञान, अंधश्रद्धा, दैववाद आणि दारिद्र्य यामध्ये बुडणाऱ्या लोकांना वाचवणारे संत तुकाराम महाराज. अशा या संत महात्म्याबद्दल लिहिताना तुकाराम महाराज यांच्या शब्दातच म्हणावेसे वाटते, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुकोबांची लेखणी आणि वाणी ही लोककल्याणाची भाषा बोलत होती आणि ती लोकांच्या अंतकरणापर्यंत पोहोचत होती. म्हणून भंग पावलेल्या लोकांना तुकारामांनी अभंग दिले आणि शिव्या देणाऱ्या लोकांच्या तोंडी ओव्या खेळवण्याचं काम महाराजांनी केलं. एकीकडे ज्ञानोबांनी रेड्यामुखी वेद बोलवले, नाथांनी गाढवाला पाणी पाजलं, तर निराधार वेश्येला आश्रित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते संत तुकाराम महाराजांनी. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असा महान संदेश देऊन माणसातील माणूस जाग करण्याचं काम महाराजांनी केलं. मुंबाजी बुवांनी ओल्या काठीनं महाराजांना मारलं. रामेश्वर भट्टांनी तर नको नको ते ऐकवलं. प्राणाहून प्रिय अशा अभंग रचना इंद्रायणीत बुडवायला भाग पडलं. हे सगळं सहन केलं तेही नम्रतेनं. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, असा नम्रता, भक्ती, ज्ञान, वैराग्याचा कळस म्हणजेच संत तुकाराम महाराज. आम्ही वैकुंठवाशी आलो ह्याच कारणाशी म्हणणारे मानव असूनही सदैव वैकुंठ गमनाचे सामर्थ्य दर्शवणारे, निर्लेप निर्मळ भक्तीच्या जोरावर दैवत्वाला प्राप्त झालेले जगतवंदे जगद्गुरु संत शिरोमणी तुकोबाराय.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा म्हणत नांदुरकी वृक्षाच्या छायेत ध्यानस्थ असताना महाराज वैकुंठाला गेले. हाच तो दिव्य दिवस जो तुकाराम बीज म्हणून मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. तुकाराम बीज निमित्त सांगण्यास अत्यानंद होतो की माझे सासरे श्री कृष्णा धाकलू सुतार ह्यांनी दोन वर्षापूर्वी संत तुकाराम महाराजांची मूर्ती करण्याचा संकल्प केला. वारकरी संप्रदायाचा कोणताही वारसा नसताना केवळ नित्यनियमाच्या ज्ञानेश्वरी पारायण आणि तुकाराम गाथेच्या वाचनाने प्रेरित होऊन प्रामाणिक भक्ती आणि श्रद्धाभावाने मूर्ती बनवण्याचा संकल्प सिद्धीस नेला. वारकरी संप्रदायाला पडलेले एक सुंदर स्वप्न आणि वारकरी संप्रदायातील एक चालता बोलता अभंग म्हणजे संत तुकाराम महाराज. हाच चालता बोलता अभंग नम्रता, ज्ञान, भक्ती आणि वैराग्याचा कळस तुमच्या आमच्या जीवनात आणूया आणि आल्या जन्माचं सार्थक करूया. जय जय रामकृष्ण हरी.